सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते. मी या ठिकाणी माझे यजमान सेवानिवृत्ती झाले आहेत म्हणून मला बोलणं थोडंसं म्हणजे भागच पडणार आहे. खरं तसं जर पाहिलं, सेवानिवृत्त झाले, सर्वप्रथम मी त्यांना त्यांच्या उदंड आयुष्यासाठी सुख समृद्धी माझ्या वतीने प्रेमपूर्वक अंतकरणापासून भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. वास्तविक पाहता अनेक ठिकाणी मला बोलण्याची संधी प्राप्त झाली. मग शिवजयंती असेल, गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल आणि भजनी मंडळाच्या स्पर्धा असो किंवा काही उत्सव असो, अनेक ठिकाणी बोलण्याची संधी मला प्राप्त झाली. त्या संधीचा लाभ खूप झाला की त्या संधीमुळे मी नारदाची गादी देखील या ठिकाणी प्राप्त केलेली आहे. परंतु निवृत्ती हा शब्द थोडासा दुःखदायक आहे. निवृत्त होणं म्हणजे परावृत्त होणं. वास्तविक पाहता अनेक ठिकाणी ज्याप्रमाणे व्यासपीठ सांभाळलं हे देखील या ठिकाणी व्यासपीठ सांभाळण्याचा प्रयत्न करते आहे. अतिशय बजाज ऑटो कंपनीमध्ये इमानीद्वारे काम करून माझ्या यजमानांनी मोठा सह मोठा सेवाभाव या ठिकाणी कार्यकाल त्यांचा संपन्न केलेला आहे. ही माझ्यासाठी खूप गौरवाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. या बजाज कंपनीमध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने जाण्याचा योग आला. काही कार्यक्रम होते, स्वर लहरी हा एक गायनाचा कार्यक्रम असत, तेव्हा देखील कार्यक्रमामध्ये गायनाची आवड असल्यामुळे कंपनीमध्ये जाण्याचा योग आला. सुंदर असं कंपनीचं नियोजन असायचं. ह्या बजाज ऑटो कंपनीमध्ये खूप काही कार्यक्रम राबविले जात असत. सुंदर असं नियोजन असायचं, सुंदर असं त्या ठिकाणी सर्वांसाठी जेवण वगैरे सर्व काही जी काही फॅसिलिटी आहे सुंदर त्या ठिकाणी असायची. या बजाज कंपनीने खूप काही दिलंय. बजाज कंपनीमुळे माझी मुलं उच्च शिक्षित तर झालेली आहेच, इतरांचीही मुले माझ्या मुलांप्रमाणेच उच्च शिक्षित आहेत, बाहेर देशात सुद्धा गेलेले आहेत, यात शंका नाही. अनेक प्रकारचे फॅसिलिटी या बजाज कंपनी दिलेल्या आहेत, त्या मी आम्ही आनंदाने स्वीकारलेल्या आहेत. बऱ्याच वेळेस असं असायचं, नवीन लग्न झालं तेव्हा लग्नानंतर मी काही वर्षांनी यांना मी म्हणायची, अहो दोन दिवसाची सुट्टी घ्या ना. ते म्हणत असत, बजाज कंपनी माझी पहिली पत्नी आहे आणि तू दुसरी पत्नी आहे.
पहिल्या पत्नीचा जर सांभाळ केला तर तुझा सांभाळ करता येईल. कधी सुट्टी घेत नव्हते हो. ह्या मंडपात उभी आहे, खोटं बोलणार नाही. इतकं प्रेम त्या बजाज कंपनीवर, इतकं इमानीद्वारे काम केलेलं आहे. अक्षरशः असं बजाजमधला एकही माणूस नाही यांना ओळखत नाही, एवढी मोठी बजाज कंपनीमध्ये आहे. आणि बजाज कंपनीमध्ये गेल्यानंतर असा अभिमान वाटायचा, खरंच आपले यजमान किती मोठ्या कंपनीमध्ये काम करतात. बऱ्याच महिलांचा असा गैरसमज असायचा, बजाज कंपनीमध्ये जे पुरुष काम करतात त्यांच्या महिला, त्यांच्या बायका, त्यांच्या पत्नी ह्या जास्त ॲटिट्यूड असतात, शिस्त असतात. परंतु मला बऱ्याच जणांनी प्रश्न केला की ताई तुमचे पण मिस्टर बजाज कंपनीमध्ये आहेत, पण तुमच्यामध्ये तो ॲटिट्यूड कधीच दिसला नाही. खरंच तुमचा स्वभाव फार छान आहे. खूप जणांनी मला असं सांगितलेलं होतं आणि तसं तर आपण वागलोच नाही म्हणून त्याची पावती आपल्याला या ठिकाणी मिळालीच आहे. की त्या बजाज कंपनीलाही धन्यवाद देईल की सुंदर असं या ठिकाणी माझ्या मिस्टरांकडून जी काही सेवा करायची आहे, सर्वांना सर्वांच्या हृदयामध्ये घर केलेलं आहे. कशामुळे? आपल्या इमानीद्वारे सेवेतून घर केलेलं आहे. म्हणून बजाज कंपनीला देखील मी खूप खूप धन्यवाद देईल. आणि शेवटी सांगेल, बजाज कंपनीच्या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य शक्ती घेऊन. या बजाज कंपनीच्या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य शक्ती घेऊन. आकाशी झेप घ्यावी फक्त हरिनामाची, नातवंडाला सांभाळण्याची आणि आप्त इष्टांना जपण्याची आणि सर्व मित्रमंडळीमध्ये राहण्याची या ठिकाणी त्यांना उमेद मिळावी. म्हणून या ठिकाणी मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करते आणि उदंड त्यांना आयुष्य लाभावं, त्यांचं राहिलेलं आयुष्य हे हरिनामामध्ये, नातवंड सांभाळण्यामध्ये, आप्त इष्टामध्ये, मित्रमंडळामध्ये जावं अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते.